पत्नीस बॅटने मारहाण करून जिवे मारण्याची धमकी दिली. ही घटना अभयनगरमध्ये तीस मार्च रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी प्राजक्ता कपिल शेंडगे वय सव्वीस यांनी फिर्याद दिली आहे. त्यानुसार पती कपिल बाळासाहेब शेंडगे वय सव्वीस याच्यावर संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी आणि संशयित आरोपी हे नात्याने पती पत्नी असून दोघे Vijay icon apartment flat number एकशे पाच, सहारा चौक, अभयनगर, सांगली येथे राहत आहेत. तीस मार्च रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास संशयित आरोपी याने घरामध्ये येऊन फिर्यादी यास हाताने लाथाबुक्क्याने मारहाण करून शिवीगाळ करू लागला. तर पार्किंगमध्ये पडलेली लाकडी बॅट घेऊन अपार्टमेंटच्या पार्किंगमध्ये येऊन फिर्यादीच्या दोन्ही हाताला, पायाला आणि डोक्यात मारून जखमी केले आहे. तसेच फिर्यादीस उद्या जाऊन तुझ्या माहेरच्या लोकांनाही मारहाण करणार, तुझ्या आई वडिलांचे फर्निचरच्या दुकानाचे नुकसान करून तुला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिली आहे. म्हणून फिर्यादीने संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पतीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.